नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar anudan yojana त्याचबरोबर दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना किंवा sanjay gandhi niradhar anudan योजनेच्या लाभार्थ्यांपैकी जे दिव्यांग अनुदान या योजनेचे लाभ घेतात त्यांना सर्वांना अडीच हजार रुपये मानधन वाढणार आहे. हे वाढीव अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित झाल्यानंतर अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातो की सर, आम्हाला हे वाढीव अनुदान आमच्या खात्यामध्ये कधी येणार? तर या अगोदर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेली आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं की या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय येणार आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्व काही गोष्टी क्लिअर होणार, कोणत्या महिन्यात येणार, काय कागदपत्र लागणार, नेमकी कार्यपद्धती कशा पद्धतीने असणार, या सर्व बाबींविषयी एक शासन निर्णय येणार आणि शासन निर्णय आल्यानंतर मी तुमच्यासमोर ती संपूर्ण माहिती ठेवणार. परंतु माझ्या लाभार्थ्यांपैकी अनेक लाभार्थ्यांवरती माझा एवढा विश्वास आहे की तरीसुद्धा त्यावरती ते असे बोलतात की सर, शासन निर्णय येईल तेव्हा येईल, पण तरीसुद्धा तुमचा अभ्यास काय सांगतो, तुम्हाला काय वाटतंय की थकीत अनुदान त्याचबरोबर वाढीव अनुदान आम्हाला कधी मिळणार? आता लाभार्थ्यांचा आपल्यावरती असलेला प्रेम, आपल्यावरती असलेला विश्वास या बाबतीमध्ये मी विचार करून असा निर्णय घेतलाय की बाबा शासन निर्णय जरी येत असला तरी सुद्धा माझ्या लाभार्थ्यांनी मला जो प्रश्न विचारलाय की सर शासन निर्णय येणार आहे हे आम्हालाही माहीत आहे, पण तरी सुद्धा शासन निर्णयाच्या व्यतिरिक्त तुम्ही आम्हाला काहीतरी माहिती सांगा की हे पैसे आम्हाला कधी मिळणार. तर याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगतोय, शासन निर्णय आल्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, पण माझ्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर देणं ही माझी एक बांधिलकी आहे, लक्षात ठेवा, माझं कर्तव्य आहे, कारण तुमचा विश्वास हा माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा आहे. तर एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून वाढीव अनुदान जाहीर झालं आणि हे वाढीव अनुदान तुमच्या खात्यामध्ये कधी येणार, तर सर्वात महत्त्वाची बाब तुम्हाला मी समजावून सांगतो की येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका येणार आहेत त्या निवडणुकीच्या पहिल्या महिन्यामध्ये म्हणजे अगोदरच्या महिन्यामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. आतापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा महायुतीच्या माध्यमातून जेवढ्याही योजनांची नवीन घोषणा झालेली आहे किंवा वाढीव अनुदानासंदर्भात किंवा नवीन एखादी महाडीबीटीच्या रिलेटेड शेतकरी असतील किंवा वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून ज्या काही नवीन योजना आणि त्यांचे वाढीव अनुदान घोषित केले जातात आणि हे लाभार्थ्यांच्या प्रत्यक्ष खात्यामध्ये जमा होण्यासाठी काहीतरी एक महत्त्वाची बाब, उदाहरणार्थ निवडणूक, तुम्हालाही अनुभव असेल. आता मी वेगवेगळ्या योजनांचं नाव घेऊन त्या योजना चुकीच्या आहेत किंवा सरकारने असं केलं तसं केलं हे सांगत नाहीये, पण सरकारच्या माध्यमातून काहीतरी निमित्त, उदाहरणार्थ निवडणूक हे एकमेव या ठिकाणी निमित्त समोर आहे आणि त्या निवडणुकीच्या निमित्ताने हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. कारण मित्रांनो, जरी आपण विचार जरी केला तरी दिव्यांग बांधवांची संख्या खूप मोठी आहे. लाखो लोक दिव्यांग असताना प्रत्येक गावोगावी जर आपण विचार केला तर बऱ्यापैकी संख्या दिव्यांगांची आहे आणि असे असताना तो वोटिंग खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था, एक लक्षात ठेवा, आमदार खासदारांची जी निवडणुका असते ते मोठ्या प्रमाणामध्ये असतात, त्या ठिकाणी छोट्या छोट्या वोटिंगचा विचार केला जात नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असतील किंवा पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, यामध्ये प्रत्येक विभागानुसार वार्ड वाईजनुसार ह्या निवडणुका होत असतात. त्याचबरोबर गणानुसार ह्या निवडणुका होत असतात, प्रभागानुसार निवडणुका होत असतात आणि त्या ठिकाणी प्रत्येक मतदान वन पर्सन, एक व्यक्तीसुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो, त्याचं मत हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे दिव्यांगांच्या बाबतीत जी आनंदाची घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून अडीच हजार रुपयाची झालेली आहे, हे तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावरती तुमच्या खात्यात येतील. जरी राज्य सरकारच्या माध्यमातून ही व्हिडिओ मी आत्ता तुम्हाला पब्लिश केल्यानंतर उद्या जरी शासन निर्णय निघाला तरी सुद्धा हे पैसे त्याच उद्देशाने तुमच्या खात्यामध्ये येतील, तेवढ्याच वेळ तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे शासन निर्णय जरी आला तरी पण लगेचच तुम्हाला पैसे येतील असं नाही, लक्षात ठेवा. त्याचबरोबर निवडणुका आल्यानंतर मात्र राज्य सरकार या बाबतीत निवडणुकीच्या तोंडावरती हा निर्णय घेणार. आपल्या विश्वासू सूत्रांच्या माध्यमातून आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती मिळाली आहे की विभागाच्या स्तरावरती त्यांनी शासनाने आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर तुमचा अहवाल तयार करा, समितीचा अहवाल सादर करा, किती दिव्यांग आहेत, कशा पद्धतीने त्याला पैसे वाटप करता येतील. कारण निवडणुका जर जाहीर झाल्या तर मात्र या संदर्भात जो काही प्रोसेस करावी लागते त्या प्रोसेससाठी सरकारकडे वेळ नाहीये. त्यामुळे सरकारने विभागांना सर्वांना सांगितलेलं आहे की तुमचं जे काही प्राथमिक काम आहे ते पूर्ण करा, आम्हाला ज्या दिवशी निवडणुका जाहीर करायची वेळ येईल त्यावेळेस आम्हाला हे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये द्यावं लागणार आहे. अशा पद्धतीचे प्राथमिक माहिती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा जो प्रश्न होता की सर आम्हाला दिव्यांग बांधवांच्या बाबतीत जो शासन निर्णय येणार तेव्हा येणार, पण तुम्हाला काय वाटतं हे पैसे कधी येणार, तर या व्हिडिओच्या माध्यमातून माझं वैयक्तिक मत तुम्हाला मी सांगतो आणि मिळालेल्या माहितीनुसार मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतोय की तुम्हाला हे पैसे निवडणुकीच्या तोंडावर येतील. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका जाहीर केल्या जातील किंवा सुरू पण होतील, तर त्या महिन्यांमध्ये हे पैसे तुम्हाला येण्याची शक्यता आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे, पण जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत अधिकृत माहिती आपल्याला कळणार नाही. फक्त तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देणं ही माझी बांधिलकी आहे, माझं कर्तव्य आहे, म्हणून तुमच्यापर्यंत ही माहिती दिलेली आहे, ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणलेली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये विचारा. कदाचित ही व्हिडिओ मी टाकल्यानंतर अनेक जे लाभार्थी आहेत ते कमेंट्स करतील की बाबा हां तुमचं वैयक्तिक मत आहे, शासन निर्णय नाही आलेल तरी सुद्धा तुम्ही असं म्हणता, हे म्हणता, ते म्हणता. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून फक्त माझ्या सच्चा, बघा मी काय म्हणतोय, सच्चा खरा दिव्यांग बांधव असेल माझा सच्चा sanjay gandhi niradhar anudan योजनेचा लाभार्थी असेल आणि त्याने मला जे आपुलकीने प्रश्न विचारलाय त्या आपुलकीने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपुलकीने मी दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी त्या गोष्टी सर्वांचा विचार करायचा आहे आणि ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची, इतरांसाठी उपयुक्त आणि महत्त्वाची असेल तर नक्की इतरांना शेअर करा. मी सांगितलेली माहिती खरी असेल का, मी सांगितलेली माहिती बरोबर आहे का, मी सांगितलेली माहितीमध्ये तथ्य वाटतोय का, तुमचं मत काय आहे हे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कारण मी जे सांगतोय त्यावरती तुमचा विश्वास आहे. आता मी जे सांगितलंय त्यावरती तुम्हाला काय वाटतंय, चांगलं असेल तर चांगलं लिहा, वाईट असेल तर वाईट लिहा, पण तुम्ही ॲक्टिव्ह व्हा, तुम्ही बोलतं व्हा, तुम्ही बोललं पाहिजे तरच या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तुमच्या उत्तराची मी वाट बघेल, नक्की तुमच्या उत्तराला उत्तर किंवा रिप्लाय देण्याचा प्रयत्न कराल. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.